पारोळा तालुक्यातील मोंढाळे प्रऊ ते पिंपरी प्रऊ दरम्यान बोरी नदीवर तब्बल बारा कोटी रुपयांच्या भव्य पुलाच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या शुभ हस्ते व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय अमोलदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या पुलाची अनेक दशकांपासून ग्रामस्थांची मागणी होती. हे पिंपरी प्रऊ गाव वसल्यापासून या गावाला लागून बोरी नदीचे पात्र आहे. पावसाळ्यासह दैनंदिन या गावाच्या दळणवळणाचा मोठा प्रश्न उद्भवत होता. नदीपात्रात पाणी आले की ह्या गावाचा पूर्णपणे संपर्क तुटायचा. ग्रामस्थांना दळणवळणासाठी सर्वच मार्ग बंद व्हायचे. अशा दैनंदिन दळणवळण, आरोग्य, शिक्षण या मोठ्या समस्यांना ग्रामस्थांना तोंड द्यावं लागत होतं. अशात आरोग्यविषयक अनेक समस्या उद्भवत होत्या. गावातून इतर ठिकाणी जाण्यासाठी रस्ताच नसल्याने अतिदक्षतेचे रुग्ण, गरोदर माता भगिनी यांची खूप गैरसोय होत होती. यामुळे अनेक रुग्ण देखील दगावले आहेत. परंतु ही परिस्थिती बदलावी व या ग्रामस्थांचा सर्वांगीण विकास होऊन मुख्य प्रवाहात आणण्याचा आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांचा प्रयत्न व माननीय अमोलदादा पाटील यांची संकल्पना होती. त्याचा योग्य तो पाठपुरावा करून आज या पुलाच्या कामासाठी बारा कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे.